भाग पाचवा. खरं तर बोलत होत्या कावेरीजी, मी इकडं यायलाच नको होतं. रात्रीच्या 12 वाजता आपल्या रूमच्या गॅलरीतून ढगात गेलेल्या चंद्राला पाहत नितीश बोलतो. माझी इच्छा नव्हती असं सर्व सोडून यायचं कावेरीजी, पण काय करू? वडील असं मरणाच्या दारात उभे असताना मी त्यांना त्या हालतमध्ये कसा काय सोडून तिथे राहिलो असतो. मगाशी कामानिमित्त रावसाहेबांच्या घरी आलेला नितीश बाप लेकींचं बोलणं ऐकतो आणि कावेरीचं बोलणं त्याला जीवाला लागतं. नितीश शेलार वयाच्या 18व्या वर्षीच आपल्या वडिलांची इच्छा म्हणून 12वीनंतरचं ग्रॅज्युएशन व पुढचं शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला गेला होता आणि तिथंच आपलं काहीतरी असावं म्हणूनच अभ्यासाबरोबरच छोटासा भाजीपाल्याचा बिझनेस चालू केला होता. तेव्हा आपल्या देशातील लोक बरेच तिथं राहत होते, कोणी शिक्षणासाठी, कोणी आपल्या व्यवसायासाठी. सर्व भोवताली सुख असूनही या भारतीयांना एकाच गोष्टीची कमतरता जाणवत होती असं त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्याने भाज्या ट्रान्सपोर्टचा बिझनेस टाकला. त्याने हे सर्व त्याच्या एका मित्राची व त्याच्या डॅडची मदत करून टाकला होता. पण नंतर हळूहळू त्याचा यात चांगला जम बसला आणि पूर्ण बिझनेस तो एकटाच हँडल करू लागला. पण याचबरोबर तो आपल्या शिक्षणातही अव्वल होता. इंग्लंडच्या टॉप युनिव्हर्सिटीमध्ये तो कायम टॉप 5मध्ये असायचा. राम अण्णासाहेब शेलार त्याचे वडील, त्यांना खूप अभिमान होता आपल्या मुलाचा. पण यामुळे एकच गोष्ट होती की 7 वर्षापासून भारतात तो फिरकलाच नव्हता. राम त्याच्या वडिलांना मात्र आता त्याच्या लग्नाची खूप काळजी लागून राहिली होती. ते आपले वडील अण्णासाहेब वरच गेले होते. ते आपले वडील अण्णासाहेब वर जरी गेले होते त्यामुळे रूढी ते आपले वडील अण्णासाहेबांवरच गेले होते, त्यामुळे रूढी परंपरा अजूनही या घरात टिकून होत्या. अण्णासाहेब नसतानाही. अण्णासाहेब नितीशचे आजोबा जाऊन वर्ष झालं होतं. त्यांच्या वर्षश्राद्धेला नितीशला बोलवायचं आणि मग त्याच्या लग्नाचं पाहायचं असा रामजींनी विचार केला आणि त्याला तसं सुचवलं. तो 27 वर्षाचा त्यावेळी होता आणि हेच बरोबर आहे लग्नाचं वय असं कित्येकदा सांगून ते त्याला गळ घालत होते लग्नासाठी, पण तो नकारच देत होता. म्हणून आता यावेळी वर्षश्राद्धेचं निमित्त काढून बोलावणं पाठवलं, पण त्याने साफ नकार दिला. यावेळीसुद्धा वडिलांना मुलाचं वागणं पटत नव्हतं आणि टेन्शनमुळे त्यांना माइल्ड अटॅक आला. हे जेव्हा नितीशला कळालं तसं तो रातोरात आपला बिझनेस आपल्या मित्राच्या वडिलांना हँडओव्हर करून आला. त्यांनीही या बोलीवरच ताब्यात घेतला की लवकरच परत याचा ताबा ते त्यालाच देतील. त्यावेळी होला हो म्हणून तो भारतात आला, पण त्याला काय माहीत होतं की नियती त्याच्याशी कोणता खेळ खेळणार होती. आज या गोष्टीला 3 वर्ष उलटून गेली होती, पण परत तो इंग्लंडला जाऊ शकला नव्हता. आयुष्यात या 3 वर्षात इतकं काही घडलं होतं की त्याला माघारी फिरता आलंच नाही. आपला जीवापाड जपलेला बिझनेस परत सांभाळायला जायला.
तिकडे नको जाऊ, मी सांगतोय ना, तिकडे नको जाऊ, नितीश एका मुलीला बोलत होता, पण ती ऐकतच नव्हती. ती त्याला वाकुले दाखवत त्याच्याकडे पाहत मागे मागे सरकत होती. हा तिला हाक मारत होता. त्या मुलीने सोनेरी ब्लाऊजवर वर रेड कलरची शिफॉनची साडी नेसली होती. लाल रिबन बांधून केसांच्या दोन वेण्या घातलेल्या. कपाळावर लाल रंगाची छोटीशी टिकली लावली होती आणि ती मध्येच आपल्या दोन वेण्याही ओढत होती. अंगापिंडाने भरलेली असली तरी वयाच्या मानाने 19 वर्षाची ती बाहुली, ज्याला खिजवत खिजवत आपले एक पाऊल मागे टाकते आणि तसं धाप आवाज येतो. इतका वेळ तिच्या काळजीत असलेला नितीश घाबरून पळत तिकडे धाव घेतो त्या विहिरीजवळ. ती आतमध्ये गटांगळ्या खात असते. काऊ, कावेरी म्हणत तो जोरात ओरडतो आणि जागाही होतो. शरीर पूर्णपणे गार पडलेलं त्याचं. कपाळावरही घामाच्या धारा वाहत होत्या. स्वप्न होतं हे म्हणत तो झोपेतून पूर्ण जागा होतो आणि शेजारी टिपाईवर ठेवलेल्या तांब्यातील पाणी घडाघडा पिऊन टाकतो. आपला भूतकाळ आपला पिच्छा कधी सोडणार आहे काय माहीत, विचार करत तो झोपी जातो. तुमच्यावर मला नाही हो राग, पण काय करू, तुम्हाला पाहिलं की गेल्या 3 वर्षांचा भूतकाळ जशाच्या तसाच डोळ्यांसमोर नाचायला लागतो आणि मग मलाच माझी चीड येते. पण तुम्हीही चुकलात ना, तुम्ही यात पडला असतात तर आज आमची तायडी. ती आकाशातल्या चंद्राकडे पाहत बोलते. नितीशला असं घालून पाडून बोलणं तिलाही आवडत नव्हतंच, पण ती तरी काय करणार. दोघांचा भूतकाळ इतकं काही या दोघांच्या आयुष्यात उलथापालथ घालून गेला होता की नाही म्हटलं तरी त्याचे पडसाद त्यांच्या दोघांच्या भविष्यावर पडत होतेच. ती आपल्याच विचारात झोपी जाते. पुढे काय करायचं ठरवलं आहे? नितीश तिच्या ऑफिसमध्ये येत म्हणतो. ती आपल्या गणेशोत्सवाच्या तयारीमध्ये मग्न असते. पूर्ण अवतीभोवती तिच्या A4 साईजचे रंगीबिरंगी ड्रॉइंग पेपर्स पडलेले असतात. ती मध्येच थपकाल मांडून बसली होती आणि एका पेपरवर काहीतरी रेघोट्या मारल्या होत्या. ती मात्र तोंडात पेन्सिल धरून बसली होती. चेहऱ्यावर मोठा गोल भिंगाचा चष्मा आणि काहीतरी विचार चालू असल्याने तिच्या त्या जाड भुवया एकमेकांना चिकटलेल्या. त्यात तिने मेसीबंद केसांचा केलेला आणि त्यातही एक पेन अडकवलेला. शर्ट सैलसर घातलेला, जो हातवर असल्याने थोडासा वर आलेला, त्यामुळे गोरी कंबर तिची आतून दिसत असलेली. अशा या गबाळ्या अवस्थेत ही ती लोभस दिसत होती. तो येऊन 5 मिनिटं झाली होती तरी तिने त्याच्याकडे साधं पाहिलंही नव्हतं. तो मात्र या 5 मिनिटात ही पूर्णपणे हरवला होता त्यांच्या भूतकाळात. 3 वर्षापूर्वीची कावेरी आणि आजच्या कावेरीत जमीन आसमानीचा फरक होता. कालची कावेरी दिसायला छोटी होतीच, पण भोळेपणा, तो तिचा निष्पापपणा तिच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत असायचा. आणि आजची कावेरी कॉन्फिडन्सचा मुखवटा घालून फिरत असल्याचे त्याला जाणवत होतं. का ती खरंच आता इतकी कॉन्फिडंट आहे हे समजायला मार्गही नव्हता. इतका तिचा तो लोभस चेहरा जाऊन त्याच्यावर मुखवटा धारण झाला होता.
गेल्या 3 वर्षाची ती त्याची काऊ आज इतकी मोठी झाली आहे की मामासाहेबांच्या विरोधात उभी राहिली आहे हे कुणाला सांगितले असते तर कुणी विश्वासही ठेवला नसता. तो विचार करतच होता की तिचं अचानक त्याच्याकडे लक्ष गेलं. तुम्ही इथं? ती थोडीशी रागात बोलली आणि पटकन उठून आपला शर्ट नीट केला. हो, मीच. तोही भानावर आला आणि पटकन दारात जाऊन उभा राहिला. या ना आत. ती बोलली खरं, तसं त्याने नजरेनं समोरचा पसारा दाखवला. तसं तिने आपल्या ऑफिसमध्ये एकदा नजर टाकली आणि तिची चूक तिला स्वतःलाच कळून आली. तिने पटकन तो पसारा एका तिथंच असलेल्या कपाटात टाकला. टाकला म्हणायच्याऐवजी कोंबलाच म्हणा ना, पण तो सारखा बाहेर येत होता. एक मिनिट म्हणत ती 2-3 वेळा कोंबत होती, पण तो बाहेरच येत होता. शेवटी तोच पुढे आला आणि त्याने ते सर्व व्यवस्थित काढून परत व्यवस्थित ठेवलं आणि दार बंद केलं. तशी तिने केस आपल्या त्या छोट्याशा क्लिपमधून काढून त्याला ऑकवर्ड स्माईल केली. असू दे ना, तो तिला पाहतच हलकेच बोलला. अं? तिला मात्र ते ऐकू आलं नाही. नाही, ते म्हटलं छोटूने तुला, I mean तुम्हाला सांगितलं नाही का मी आल्याचं? तो काहीतरी बोलायचं म्हणून बोलला. नाही. ती त्याला बसण्यासाठी खुर्ची देऊ लागली, पण ती जड असल्याने तिला काही उचलता येत नव्हतं. शेवटी तोच तिची ती धडपड पाहून तिच्याजवळ गेला. द्या, मी उचलतो. तो बोलायला आणि ती वळायला एकच वेळ झाली तशी ती त्याच्या भाऊपाशात आली. त्याचा तो मंद मंद दरवळणारा परफ्यूमचा सुगंध तिला वेडावत होता. 3 वर्षापूर्वी जेव्हा असंच आपण पहिल्यांदा त्याच्या मिठीत आलो होतो तेव्हाही या सुगंधानेच तर आपला जीव घेतला होता. आज दोघेही आपल्या भूतकाळात हरवले. 3 वर्षापूर्वी पहिली भेट. डॅडला माइल्ड अटॅक आल्याने नुकताच आलेला नितीश आपल्या शेतावर फेरफटका मारायला चालला होता. तसंही छोटासा अटॅक होता. संध्याकाळी परत सोडलं होतं डॉक्टरांनी, पण घरात ही पहिलीच केस, त्यामुळे घाबरून गेला होता. पण आता सर्व ओके आहे हे पाहून दुसऱ्याच दिवशी घराबाहेर पडला. 3/4 अंगावर शर्ट, डोक्यावर हॅट, डोळ्याला काळा गॉगल आणि हातात एक काठी, जी त्याला इकडे तो जात आहे म्हणून भैयासाहेब यांनी स्वतः दिलेली त्याच्या संरक्षणासाठी. तो मात्र काठी गोल गोल फिरवत चालला होता बांध्यावरून. आज उनसे पहली मुलाकात होगी, त्याचं आवडतं गाणं गुणगुणत कानात मोठा हेडफोन लावून साहेब आपले डोळे मिटून चालले होते. इतक्यात त्याला कुत्रा भुंकल्याचा आवाज आला. असा मध्येच कुत्र्यांचा आवाज कसं काय आला म्हणून त्यांनी थांबून डोळे उघडले तर समोर 10-12 कुत्री त्याच्याकडेच पाहून भुंकत होती. आधी कुत्र्याचं आम्हाला भय, आधीच कुत्र्याचं आम्हाला भय, त्यात ही अशी गावठी 10-12 कुत्री आपल्याकडेच पाहून गुरगुरत आहेत हे पाहिल्यावर त्याने काठी तिथेच टाकली आणि रामराम म्हणत धूम ठोकली. तोही या गोंधळात विसरून गेला होता की आपण काठीने त्यांना हकलू लावू शकलो असतो, पण हे सगळं ध्यानात त्याला थोडीच येणार होतं. तो वेड्यासारखं मागे पाहत पाहत पळत होता, त्यामुळे पुढे जाऊन तो धडकला समोरच्या व्यक्तीला. तीही व्यक्ती आपल्याच विचारात ऊस खात चाललेली, त्यामुळे तिला हा असा पळताना काही दिसला नव्हता. त्यामुळे ती खाली व तो वर तिच्या असं दोघंही शेजारीच असलेल्या ओल्या मातीत पडतात. नशीब अजून पीक त्या जमिनीवर लावली नव्हती. तिच्या एका हातात उसाचे एक कांडे तर घशात कांडाचा तुकडा. तर याचीही कॅप उडून पडलेली, गॉगल खाली पडलेला. ती तशीच त्याच्या त्या ब्राउनिश डोळ्यात पाहत राहते आणि तोही तिच्या त्या निळाशार डोळ्यात. त्याने गावात अशी मुलगी आजपर्यंत पाहिली नव्हती. त्याचा तो मंद मंद दरवळणारा सुगंध परफ्यूमचा तिला वेडावत होता. त्यांचे ओठही खूप जवळ होते. तिला उसाचे ते छोटंसं कांड घशात अडकल्याने त्रास होऊ लागला. तिला जोरात उचक्या सुरू झाल्या तसं तो भानावर आला. ओ सॉरी म्हणत तो उठणार, पण त्या गडबडीत तो परत खाली पडतो आणि नकळत त्याचे ओठ तिच्या ओठांवर स्पर्शून जातात. जास्तीत जास्त 5 सेकंदाचा स्पर्श होता त्या दोघांचा, पण दोघंही त्याही परिस्थितीत वेगळ्याच दुनियेत गेले होते, कारण दोघांनाही हा स्पर्श नवखाच होता. सॉरी, तो पटकन उठून बोलतो. तिलाही उठायला हात देतो, पण ती त्याच्याकडे पाहत रागातच स्वतःशी स्वतः उठते व तडतड करत जातेही, एकदाही मागे न पाहता. तो मात्र तिला पाठमोरी पाहत राहतो. ती दूर गेल्यावर त्याच्या लक्षात येतं की आपण तिचं नावच विचारलं नाही, पण तेवढ्यात त्याला त्या कुत्र्यांचं लक्षात येतं. तो सगळीकडे पाहतो तर कुत्री कुठेच नसतात. तो ते पाहून सुटकेचा श्वास सोडतो व परत कानात हेडफोन घालून गाणं गुणगुणत चालायला लागतो. कुत्री तर बहुतेक यांचं मिलन करायलाच आली होती की काय काय माहीत, पण जेव्हा हे दोघं खाली पडतात तसे तेही तिथून निघून गेले होते. ती मुलगी दुसरी तिसरी कुणी नसून कावेरीच होती हे सांगायला नको. वर्तमानकाळ. दोघंही आपल्या त्या पहिल्या भेटीत गुंग झाले होते आणि एक हलकीशी स्माईल येते. ती अजूनही त्याच्या मिठीत विसावते. तोही आपले हात तिच्या भोवती गुंफून तिला आपल्याजवळ ओढतो. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून Subscribe केलं नसेल तर Subscribe करायला विसरू नका. Thank you.